मी आहे भाग्यवान, मला मिळाला से ज्ञाने. हा, हो, मी आहे भाग्यवान, मला मिळाला से ज्ञाने. दाविलं यांनी मला लिखाणाचं मूळ, गायनाचं मूळ. बाळूमामा देऊ मी त्यांच्या चरणाची धूळ. बाळूमामा देऊ मी त्यांच्या चरणाची धूळ. रक्ताचे नाही, रक्ता पलीकडच नाते. बाळूमामा भेटले मला देवाच्या रूपात. मनी होती माझ्या खंत, मला केलं कलावंत. दिलास प्रेम, फुलला जीवनाचं गोकुळ. बाळूमामा देव मी त्यांच्या चरणाची धूळ. काशिंबर देवाचा, मंगराया सिदाचा, बाळूमामाचा भंडारा शोभतो कपाळावर आणि थाप मार डिंबाड्या ढोलावर. हो, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल. हो, देव बाळू मामाला, मेंढ्या राख्या देवाला. लोणी काळभोर गावाला, देव बाळू मामाला. हो, आदमापूर गावाला, पायी दिंडी सोहळा.
हो, हा जन्म नाही पुन्हा, बाळू मामा बाळू मामा म्हणा. हो, हा जन्म नाही पुन्हा, बाळू मामा बाळू मामा म्हणा. सुमर मांडलव सुंबरान हे मांडले, गौरीच्या बाळाला वे माझ्या गणपती देवाला. स्वामी देवाला वे माझ्या मंगळाया शिदाला, दोन्ही हात जोडलव एका देवा तू सायाला. अव जन्म दिल्या दोघाला व बघा दोघाला, माय माझ्या बापाला व बघा बापाला. ए तीन मूर्ती दत्ताला व बघा दत्ताला, स्त्रिया नवनाथाला व नवनाथाला. ए स्त्रिया नवनाथाला व बघा नाथाला, गुरुया गोरखनाथाला व गोरखनाथाला. ए जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, तळहात इंद्रधनु सप्तरंग. हा ए आदमापुरच्या देवाला व बघा देवाला, धनगराच्या बुवाला व बघा बुवाला, मेंढ्या राख्या देवाला व बघा देवाला, साधू बाळू मामाला माझ्या बाळू मामाला.
ए तुझ्या विना एक क्षण करमेना मला, आणि एकमेका भेटून देवा उधळू भंडारा. तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेका भेटून देवा उधळू भंडारा. या ढोलाच्या तालावे. ए मावशी, ए अक्का, ए आम्ही इकडे गळ तोडालोय, तुम्हाला काहीतरी ऐकाय पाहिजे म्हणून तुम्ही मोबाईलच्या बाबतीत बसला. ज्याला देवाला आलंय त्याने शांत बसून देवाचं जरा चरित्र ऐकावं. हा महिला मंडळ तुम्हाला सांगवलंय, ती मावशी तिथं बसून चौघींच्या बरोबर बोलायला लागली. हा या या ढोलाच्या तालावे माझा आवाज चढतोया, आवाज चढतोया नडिंब्या तालात डुलतोया. उभा राहिल्या जाग्याला लोणी काळभोर गावाला, आवाज येतोया कुणाचा? रघुनाथ गावड्याच्या चेल्याचा आणि बाळासाहेब गावड्याच्या चेल्याचा. आओ या संसाराचा गाडा, या या संसाराचा गाडा किती वडता वडना, दोन पावला बाळूमामा तिथं मला जायाच घडना. अरे सुंबराने मांडले भल्या माझ्या डिंबाड्या, अरे उभा राहिल्या जाग्याला हाक मारली कुणाला? अरे येलूर माझ्या गावाला आणि पाठी राख्या देवाला, अरे सुरवंतीच्या बाळाला मायवाच्या बंधूला, अग्नीच्या वलोळाला तांब्या जाळे देवाला, नाव घेतो मी गुरुचे.